हॅलो, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. बटाट्याची भाजी बनवते. कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली, खोबरं खवणून घेतलं आहे, लसूण आल्याचा ठेचा घेतला, हा खोबरं खवणून घेतलं आहे मी मस्तपैकी वरून टाकायला. कांदा एक कट करून घेतला, एक मिरची कट करून घेतली <clears throat> आणि बटाटे उकडून साली काढून कट करून घेतले. बघा कशी फोडणी करते. तेल तापत ठेवले कढईत, जिरं मोहरी टाकली, तडतडली का आपल्याला जिरं टाकायचं थोडंसं. ते झालं का मस्त तडतडून झालं का कढीपत्ता टाकायचा. मिरच्या टाकल्या थोड्याशा, एक कट करून मिरची टाकली, मस्त तडतडली तेलामध्ये का कांदा स्लाईस करून घेतला, असा उभा कापून घेतला आहे कांदा. बघा मस्त लागतो असा उभा कांदा कापून बघा बटाट्याच्या भाजीला करून बघा अशी भाजी. कांदा फ्राय करून घ्यायचा आपल्याला मस्तपैकी गोल्डन मस्त फ्राय करायचा आहे. मस्त अशी बटाट्याची भाजी तुम्ही करून बघा, मस्त लागते चपातीबरोबर, भाकरीसोबत तुम्ही टिफिनलाही देऊ शकता मुलांच्या. अशी करून बघा माझ्यासारखी तुम्ही मस्तपैकी बटाट्याची भाजी तुम्हाला दाखवते मी. कशी वाटली माझी बटाट्याची भाजी नक्की मला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. एकीकडे मी मुगाचं आमटी करायला ठेवलेली तीही झाली आहे माझी, त्याच्याकडे पण लक्ष आहे. आणि एकीकडे तुम्हाला मी बटाट्याची भाजी करून दाखवते. थोडासा दाण्याचा कूट टाकणार आहे मी आमटीमध्ये, म्हणजे भाजी मस्त घट्ट होते आणि चवही छान लागते. थोडासाच टाकणार आहे. कशी वाटली माझी आमटी तेही मला सांगा. बघा कशी वाटते माझी आमटी आणि बटाट्याची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. एकीकडे भाजी एकीकडे बटाट्याच्या भाजीला फोडणी देते मी. कांदा फ्राय <clears throat> झाला की त्यात आपण सुके मसाले टाकूया. आता लसूण, आलं आणि मिरची असा ठेचा करून घेतला आहे. लाल मिरची आहे ती, ओली मिरचीच आहे पण लाल आहे, लाल झाली ती. मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आपल्याला लसूण मिरची ठेचा कांद्यामध्ये एकजीव करून घ्यायचा, कच्चेपणा जाऊस तर आपल्याला फ्राय करायचा आहे. मस्तपैकी आपला फ्राय होतो आहे तोपर्यंत काय टाकते मी वस्तू त्यामध्ये बघा तुम्ही. मस्तपैकी फ्राय झाला आहे आपला कांदा, मिरची, लसूण गोल्डन कलर आला आहे कांद्याला आपल्या. त्यामध्ये हळद टाकूया थोडीशी, मस्त कलर येतो भाजीला. हळदीवर थोडंसं एक लिंबू पिळून बघा थोडंसं तुम्ही, एवढे भाजीला कलर येतो मस्तपैकी बटाट्याच्या भाजीला. करून बघा माझी हे ट्रिक तुम्ही. हळदीवर असं लिंबू पिळून मग भाजी फोडणी टाका, मस्त भाजीला कलर येतो आणि भाजीही छान चविष्ट होते.
इकडं आपली भाजी तर झालीच आहे आमटी, आणि इकडे बटाट्याची भाजी होत आहे. बघा मस्त लिंबू पिळून हलवून घेतले. आता मी बटाटे टाकते उकडलेले, कट करून घेतलेत मस्तपैकी. 2-3 बटाटे घेतलेले. टिफिनसाठी करते ही भाजी मी, सुकी भाजी. तुम्ही अशी करू शकता, मस्तपैकी होते. मीठ टाकूया चवीनुसार. अशी तुम्ही करून बघा कशी लागते, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी भाजी कशी झाली तीही तर कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा कोथिंबीर टाकूया थोडीशी आपण याच्यात. चांगलं हलवून घ्यायची भाजी, मिक्स करून घ्यायची. कोथिंबीर, मीठ सगळे एकजीव झालं पाहिजे. छान होते भाजी. बघा किती छान कलर आला आहे. आपण हळदीवर लिंबू पिळल्यामुळं खूप भाजीला रंग छान येतो. तुम्ही अशी करून बघा, अशी ट्रिक वापरून बघा माझ्यासारखी. नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण हे खवणलेलं खोबरं टाकूया भाजीमध्ये. खूप छान भाजी चव देते. असं खवणून टाका तुम्ही खोबरं, बघा मुलंही खातील. टिफिनमध्ये दिले तर टिफिन रिकामा येईल तुमचा. बघा अशी माझ्यासारखी ट्रिक वापरून खूप छान भाजी लागते. असं खोबरं पेरून बघा तुम्ही खवणलेलं. ओला नारळ आहे हा, खवणून ठेवते मी फ्रीजमध्ये. असे सुक्या भाजीमध्ये सहसा मी वापरते. थोडीशी आता मी याच्यामध्ये कसुरी मेथी टाकणार आहे, त्यामुळे आपल्या भाजीला आणखी चव येईल. थोडीशीच टाकणार आहे बघा, कसुरी मेथी टाकते थोडीशी. अशी तुम्ही टाकून बघा, असे मी जे वस्तू टाकल्यात त्या तुम्ही टाकून बघा आणि भाजी करून बघा कशी लागते. बघा इकडे आपली आमटीही झाली आहे पूर्ण रेडी. इकडे बटाट्याची भाजी रेडी झाली आपली. कशी वाटली माझी भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे आमटी झाली, इकडे बटाट्याची भाजी झाली पूर्ण तयार. इकडे वरण झाले, इकडे भात झाला आहे आपला. नेहमीप्रमाणे आपल्या सकाळी चपात्या होत्या त्याही माझ्या पूर्ण झाल्या आहे. पूर्ण स्वयंपाक कसा वाटला माझा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कशी माझी बटाट्याची भाजीची ट्रिक वापरली तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कसं माझं आजचं रुटीन होतं तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. कसं वाटलं माझं रुटीन नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.